नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. महत्त्वाची बातमी सुरुवातीलाच पाहूया. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. अद्यापही विधानसभा अध्यक्षपद निवडणुकीचा पेच कायम असल्याचंच दिसतंय. निवडणुकीचा कार्यक्रम घोषित होण्याची शक्यता असून महाविकास आघाडी निवडणूक घेण्यासाठी सकारात्मक आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक बाळासाहेब थोरात यांच्या दालनात होतीये. या बैठकीला बाळासाहेब थोरात, जयंत पाटील आणि सतेज पाटील उपस्थित आहेत. याच संदर्भातली ब्रेकिंग न्यूज आता आपण पाहणार आहोत. आम्ही अजून निर्णय घेतलेला नाही असं वक्तव्य बाळासाहेब थोरात यांनी केलेलं आहे. निवडणुकीबाबतला निर्णय अद्याप झालेला नाही. राज्यपाल आणि राज्य सरकारमध्ये संघर्ष नाही. आम्ही केलेले नियम हे कायद्यानं केलेत, आम्ही कोर्टात आमची बाजू मांडू असं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलेलं आहे. राज्यपाल आणि आमच्या मतामध्ये फरक असल्याचंही थोरात म्हणतात.
महामहिम राज्यपालांना तर विनंती केलेली आहे आणि त्यांनी त्याचा उत्तर द्यावं ही अपेक्षा केलेली आहे. किंवा काय अडचण काय आहे, उत्तर त्यांनी द्यावं अशी अपेक्षा केलेली आहे. आम्ही काही निर्णय अद्याप घेतलेला नाही. जे काही नियम केलेले आहेत ते आम्ही लोकसभेमध्ये जे नियम आहेत त्या पद्धतीनं केलेले आहेत. <clears throat> त्यामध्ये कोणताही बदल नाही. म्हणजे पंतप्रधानांऐवजी मुख्यमंत्री म्हटलं, राष्ट्रपतींऐवजी राज्यपाल म्हटलं आणि ते पूर्णपणे कायदेशीर आहेत हे त्याच्यावरती आमच्या मनात शंका नाही. परंतु असं आहे की याच्यातले जे काही वादविवादासारखं जे स्वरूप आहे ते सुद्धा दूर झालं पाहिजे, हाही आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे अजून निवडणुकीचा निर्णय आत्ता तरी झालेला नाही.
निवडणुकीचा निर्णय आतापर्यंत झालेला नाही असं बाळासाहेब थोरात म्हणतायत. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. प्रणाली कापसे कुलकर्णी आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. प्रणाली, या विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा निर्णय अद्याप झालेला नसल्याचं थोरात म्हणतायत, पण हे त्यावेळेला असं देखील स्पष्ट करतायत थोरात की या सगळ्या मुद्द्यांमध्ये राज्यपाल विरुद्ध राज्य सरकार असा कोणताही संघर्ष नाहीये. प्रणाली, काय या सगळ्या गोष्टींचा अर्थ काढायचा?
अजिंक्य, हळूहळू विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीची जी चर्चा आहे ती आता मावळायला लागली आहे का असं वाटायला लागलेलं आहे. कारण बाळासाहेब थोरात यांनी ज्या पद्धतीनं सांगितलेलं आहे की आजच्या तरी कार्यक्रम पत्रिकेत नाही, आणि अशीच प्रतिक्रिया जी आहे ती भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील यांनी दिलेली आहे. निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करायला किमान एक दिवसाचा कालावधी लागणार आहे, म्हणजे अगदी अर्ज भरणं असो, त्यावर मतदान घ्यायचं असेल तर ती सगळी प्रक्रिया पूर्ण करायला सुद्धा बराच कालावधी लागणार आहे आणि त्यामुळे हळूहळू ही शक्यता जी आहे ती आता मावळायला लागली आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. कारण काल उशिरा रात्री दोन वाजता आजच्या दिवसाच्या कामकाजाची पत्रिका आली आणि त्या कामकाजाच्या पत्रिकेमध्ये कुठेही विधानसभा अध्यक्ष निवडणुकीची प्रक्रिया असं कुठेही लिहिलेलं नाही. त्यामुळे आता महाविकास आघाडीचे सगळे नेते जे आहेत, महत्त्वपूर्ण नेते, यांची एक बैठक आहे. बाळासाहेब थोरात त्या बैठकीसाठी उपस्थित झालेले आहे काँग्रेसच्या वतीनं आणि आपण जर बघितलं तर राष्ट्रवादीचे नेते असतील ते सुद्धा उपस्थित झालेले आहेत. अजितदादा पवार आलेले आहेत, जयंत पाटील आलेले आहेत आणि अजून शिवसेनेच्या वतीनं जे आहेत ते फारसे कुणी आलेले अजून तरी दिसलेले नाही. शिवसेनेच्या वतीनं आपण बघितलं की आतापर्यंत एकनाथ शिंदे हे सातत्याने या बैठकीसाठी उपस्थित राहताना आपण पाहिलेले आहेत.
हां
अजून एकनाथ शिंदे आलेले नाही, त्यामुळे या बैठकीला सुरुवात झाली असं आपल्याला खरं तर म्हणता येणार नाही, परंतु ते आल्यानंतर या बैठकीला सुरुवात होईल आणि त्यानंतर महाविकास आघाडी आज काय निर्णय घेते हे बघावं लागेल. आजच्या बैठकीचा मुख्य अजेंडा हा राज्यपालांना लिहिलेलं पत्र, राज्यपालांकडून न आलेली रिप्लाय, त्याच्यावर ही निवडणूक प्रक्रिया घेता येऊ शकते अथवा घेऊ शकता येत नाही, त्यामध्ये काय तांत्रिक अडचणी आहेत, त्यात काही कायदेशीर अडचणी आहेत का, अशा अनेक गोष्टींचा उहापोह आजच्या या बैठकीत नक्कीच होणार आहे. त्याचबरोबर आज शेवटचा दिवस आहे अधिवेशनाचा, त्यामुळे आज जे काही अंतिम आठवडा प्रस्ताव विरोधकांच्या वतीनं मांडण्यात आलेले होते, जे काही प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते त्यावर सगळ्याच नेत्यांना आज उत्तरं द्यायची आहे.
हां
त्यामुळे आजचा दिवस त्याही अर्थी अतिशय महत्त्वाचा आहे आणि या सगळ्या मुद्द्यांवर सुद्धा आज आता जी महाविकास आघाडी सरकारची बैठक होती आहे त्यामध्ये चर्चा केली जाईल असं दिसून येत आहे.
हां
अजिंक्य
बिलकुल प्रणाली, बाळासाहेब थोरात म्हणताना असंही म्हणाले की आम्ही आमची बाजू कोर्टात मांडू. म्हणजे एकंदरीत हा सगळा मुद्दा एकीकडे राज्यपालांच्या परवानगीनंतर पुढे येणार होता, त्या पद्धतीच्या सगळ्या प्रक्रिया पुढे घडणार होत्या, पण आता याला एक वेगळं स्वरूप प्राप्त झालंय असं म्हणायला हरकत नाही आणि याला आधीची पार्श्वभूमी देखील आहे, महाविकास आघाडी विरुद्ध राज्यपाल अशी, त्यामुळे या सगळ्या घडामोडी पाहता येत्या काळात हा वाद आणखी वाढण्याची शक्यता वाटते.
अजिंक्य, बाळासाहेब थोरात यांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती त्यांना विचारलेल्या प्रश्नावर, त्यांना हा प्रश्न विचारला गेला होता की भाजपच्या वतीनं समजा जर आज विधानसभा अध्यक्षपदाची निवडणुकीची प्रक्रिया राबवली गेली तर भाजप त्याविरोधात कोर्टात जाण्याचा विचार करताय. त्यावर बाळासाहेब थोरात यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे, जर भाजप कोर्टात जाणार असेल तर आम्ही सुद्धा कोर्टात आमची बाजू मांडू. हा संपूर्ण जो काही ठराव करण्यात आलेला आहे किंवा जे काही बदल या निवडणुकीच्या प्रक्रियेत करण्यात आलेले आहेत ते सगळे प्र बदल हे कायदेशीर आहे. ते लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं निवडणूक होते अगदी तसेच शब्द आणि तसाच नियम आम्ही इथं लागू केलेला आहे. त्यामुळे कायदेशीररित्या किंवा कामकाजाच्या दृष्टीनं कायद्यामध्ये केलेला हा बदल जो आहे हा अगदी योग्य आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. आणि जर भाजप कोर्टात गेली तर त्यावेळेला सरकार म्हणून आम्ही आमची बाजू व्यवस्थित पद्धतीनं मांडू असं सुद्धा बाळासाहेब थोरात यांनी या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलंय.
बर बिलकुल प्रणाली, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. हे हिवाळी अधिवेशन वादळी ठरेल अशी जी एकंदरीतच अपेक्षा बाळगली जात होती.